नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कैरीचं पन्ह कसं बनवायचं ते बघणार आहे. एकदम इन्स्टंट आणि पटापट रेसिपी आहे आपली आणि ठेवणीतली रेसिपी आहे. कधी पण तुमची इच्छा झाली सॉफ्ट ड्रिंक वगैरे प्यायची तर तुमच्या घरच्या घरी तुम्ही बनवून हे कैरीचं पन्ह पिऊ शकता. चला तर मग कैरीच्या पन्ह्याची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. कैरीचं पन्ह बनवायला ह्या 3 कैऱ्या घेतल्या आहेत मी, अर्धा किलो आहेत जवळजवळ. त्याचा मी हा स्वच्छ धुवून वरचा देठ काढून घेतला आहे, म्हणजे चिकाचा भाग काढून घ्यायचा आहे सर्व. आणि त्याला मापाचा हा गूळ घेतला आहे, तो बारीक कापून घ्यायचा आहे. आणि कैऱ्या 3 शिट्यांमध्ये आपल्याला कुकरला छान शिजवून घ्यायच्या आहेत. कैऱ्या कुकरमध्ये 3 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेते मी. ह्याच्यात पाणी नाही आपल्याला टाकायचं आहे, झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे. तर झाकण ठेवायचं आहे आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये कैऱ्या आपल्या छान शिजल्या आहेत. आता ह्याचा आपण पल्प काढून घेऊया, सालं काढून. असा सर्व कैरीचा पल्प काढून घेतला आहे मी. 1 वाटी पल्प झाला आहे हा. त्यात आपण आता गूळ घालून मिक्स करूया. आता ह्याच्यात गूळ घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पल्पमध्ये. सर्व गूळ छान स्मॅश होईपर्यंत मिक्स करायचं आहे. हे दोन्ही छान मिक्स करून घेतलं आहे मी. आता थोडे गुळाचे गोळे राहिलेत म्हणून जरा मिक्सरच्या भांड्यात मी फिरवून घेते. असं एकदा मिक्सरला मी फिरवून घेतलं आहे पण आता याला काढते. एक डबा घेतला आहे, तो असं डब्यात काढून ठेवलं आहे मी. 2 ते 3 महिने छान फ्रीजमध्ये हे राहतं. जेव्हा पाहिजे असेल तेव्हा काढून थंड पाण्यात बनवून घ्यायचं आहे. असं ग्लास घेतलं आहे मी, त्यात 2 चमचे टाकायचे आपल्याला कैरीचं पन्ह. त्यात 1 ग्लास पाणी टाकायचं आहे, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. असं आपलं कैरीचं पन्ह रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. खूप छान लागतं गरमीच्या सीझनमध्ये प्यायला.